सुप्रभात मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही जातोय माहुलीगडाला, माहुलीगडावरती आणि जातोय बाय ट्रेनने. आणि आमच्यासोबत माझे मित्र आहेत, हे आपले नवीन प्रमाणचे दोघं पण आहेत. हा नवीन वाटतंय तुम्हाला, चेहरा वाटतंय नाही, आज होता आनंद सागरच्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही उतरलोय Asangaon स्टेशनला. आता इथून जायचं आहे ऑटो पकडून. तर बघूया ट्रॅव्हलिंगची फॅसिलिटी कशी आहे ती. आणि ती लिहिले रे भाई. आणि स्टेशनला इथं आलात जर CSTचा ब्रिज पकडलात ना तर समोर इथं बोर्ड लावलाय. चलो
माहुली Fort ला जाण्यासाठी इथे
चला, आता आम्ही स्टेशनवरून ऑटो पकडलाय. स्टेशनवरून ऑटोने जायला आपल्याला 250 रुपये पडतात. डायरेक्ट रिक्षा आहे त्यांची, तुम्ही शेअरिंग बिरिंग इथं काय नाही, डायरेक्ट रिक्षा.
आहे ना, एंडिंग आहे.
रिक्षात बसलोय आम्ही, पण मला यांनी चेकून टाकलाय दोघांनी.
पायथ्याशी नाही आहे थोडासा, नंतर मग थोडा पुढे चालला का येऊन जातो.
मारुती काय विषय समजत ना आपल्याला बाबा, दोघांचा चालूच असेल.
चालू आहे की उघडला आहे?
आणि हा पुढे फक्त इन्क्वायरीसाठी माणूस आलाय समोरचा, काय काम नाही धंदे दुसरे. लक्ष तिकडे बघून काय पण करू नका. याचं माहिती आहे, ह्या समोर दिसतंय का आणि ते प्रीतम हरमळे याचं चॅनल आहे यूट्यूबचं, कोकणी सहवास.
कोकणी सहवास.
त्याला सबस्क्राईब केला तर तुम्ही बघा व्हिडिओ, बघा नंतर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करू नका.
बघा.
तर आता गडाच्या प्रवेशद्वाराशी इथं मी पोचलो आहे. आता टाईम झाला आहे आम्हाला 8:48. आता थोडासा नाश्ता करतो आणि आता गड स्टार्ट करतो. बघा समोर दिसतोय तो रस्ता आहे आणि इथे गेट आहे. आणि इथून असं इथं आलात, समोर आलात की इथे मस्त शंकराची आपली ही आहे मूर्ती आहे आणि इथे मंदिर आहे. असं वाटतं माहिती आहे आपलं असं गावाला आलो आहे. आज लोकांनी भात वगैरे कापून झालं वाटतं आणि सर्व माहोल एकदम मस्त हिरवगार आहे, सगळं चांगली गोष्ट आहे. आणि आपला गड इकडे दिसतोय वरती.
च्या मारे, यांचा विषय काय समजत नाही, नुसते व्हिडिओ करत बसतात. फटाफट चढायचं. बघा इथे समोर दिसतंय मस्त आपलं आहे प्रवेशद्वार, इथून सुरुवात होते. आणि हे आमचे रिअर प्रवासीवाले प्रथमेश जोशी, त्याचा चॅनल आहे का माहीत नाही. <laughs> एंट्री केल्यापासून हा तिसरा गेट आहे आणि इथं तिकीट काउंटर आहे आणि इकडे कागद, प्लास्टिक वगैरे काच काय असेल ते टाकण्यासाठी सगळं आहे. आता एंट्री फी एकाची आहे 30 रुपये. जरा आपस काय ताकद आहे का नाही? आपस शबाश जरात. हा आला आला आलं. पाणी चौब चौब घेऊन तशीच चव घेऊन बघ.
दोन नाही, दोन शकतो.
अरे इथं थंड आहे, मग चांगलं पाणी असायला पाहिजे रे, है ना?
लोखंडी पाईप त्याला गंज.
एंट्री केल्यानंतर पुढं आहे हे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. त्याच्यानंतर इथे दोन रस्ते आहेत, एक लेफ्ट आणि राईट. तर आपल्याला जायचं आहे राईटला. इथे बघा लिहिलेलं आहे बोर्ड, किल्ले धबधब्याकडे, किल्ले स्लॅश धबधब्याकडे. किल्ले पण आहे, धबधबे पण आहे. हा बघा, हे जिवंत वाटतंय काय? नाही नाही, जिवंत नाही. तर हा आहे छोटासा साकव आणि इथून आपला जायचं आहे. हा नवीनच बांधला वाटतं सध्या. हा चांगला मजबूत असा आहे, पण भीती वाटते थोडीशी. पाणी पर्याय नाही काहीच आहे, सुकलाय सगळं. या ह्यांचा फोटोशूट म्हणजे लय वाईट आहे कधी कधी. आणि एकदम भारी नजारा असा.
काय
मी यायला सुद्धा लागलं कधी रे ते. हे थांब, धर. नाही धर जरा 2 मिनिटं. हे बघ काय झालं इकडे.
काय <laughs>
दिला होता.
हा मारुती काय आहे, कसला आहे?
हे सागवण आहे.
सागवण की साया?
ह्याचाच साया.
हां हां.
हे सायाचं झाड आहे. त्याचा
ह्याचं ना पान असं घासून बघायचं हाताला.
हे असं असं पान काढलंस ना.
असं घासून दाखव. हा, वरती वरती इकडं इकडं असं घासून दाखव.
नाही नाही, असं नाही, कुठे होतं ते?
आता कोला पण लागतं, कोला.
थुंकी लाव, थुंकी लावून बघ.
या झाडाचा उपयोग सांग.
नऊचं ऊन आहे पण एकदम खतरनाक लागतंय आणि एकदम खडी चढाई आहे. हे बघ.
हे दोघांना कामाला बोलवलं आम्ही. हे बघा रस्ता करून देतो आम्हाला. शाबास, चला चला चला, शाबास. पुढचा काय कामाचा नाही, उघडा. जसं मार तर नीट.
वरतं लागलं.
हा, Pragat Chaugule blog, Pragat Chaugule, Pragat Chaugule. मगापासून पूर्ण एकदम घाटी घाटीचं होतं. आता थोडंसं काम पुढे पठार टाईप आलं आहे, थोडंसं दम कमी लागतो आहे आणि एकदम शांतता आहे, चांगलं वातावरण आहे. फक्त ऊन त्याच्यामुळे थोडंसं जास्त आहे, बाकी चांगलं आहे. पक्ष्यांचे आवाज आहे का ते पण दमलं. काय हे चालणार कलसुबाईने, आणि बोलतं कलसुबाई जा, कलसुबाई जायचं. ही अशी तरुण पोरं असं व्हायला लागलं तर कसं व्हायचं.
नेक्स्ट प्लॅन कळसुबाई.
हां पकडे.
लवकर तुम्ही माहुलीगडाचा पूर्ण आनंद घ्या.
हे बघा, जर थोडं सपोर्टसाठी इथं आपले लोखंडी सपोर्ट लावले तिथे, इथे पण आहेत आणि हे बघा समोर तिथे पण आहेत. म्हणजे सेफ्टीसाठी. पावसाळ्यात वगैरे पाणी खूप येत असेल कदाचित, त्याच्यासाठी असू शकतं. सध्या तर त्याची गरज नाही वाटत आहे, पण जे काय काय नवीन असतात त्यांच्यासाठी ठीक आहे. अर्धाच पॅच कंप्लीट केला आहे, पण तुम्ही खाली बघितला तर नजारा एकदम मस्त आहे, पण ऊन एकदम खतरनाक लागते, नुसती गरमी जाम व्हायला लागली. हा हा बघा, हा हा मागच्या वेळी माकड होता, माकडासारखा येतोय.
नाक.
कोण कोण?
हे सर्व माकडे आहेत हे बघा. आपल्याला बरोबर मागच्या माकडं म्हणतात, असं माकडं चढतोय आपण सेम. जपून चालू, बिंदा चाला, जपून चाललं काय. ट्रेकिंग बघा, ट्रेकिंग बघा, कशा कसं जायचं लागतं बघा.
ट्रॅकिंग बोलत दाखवतो.
हे बघा कसं दिसतं एकदम जायला.
ते दाखव किती रिस्की आहे ते.
रिस्की म्हणजे बघा कशी आहे, दोन एकच माणूस जाऊ शकतो याच्यातनं.
हा मारुती सारखा.
मारुतीसारखं असेल तर एकच जाऊ शकतो, आमच्याकडे तर दोन बारीक जाऊ शकतो.
हे आम्हाला कर खालून येताना काय जरा.
90 डिग्री अँगल होता.
आता आम्ही
अरे हे काय आता
करला.
जरा खायला सुरुवात करतोय.
आम्ही जरा पेरू वगैरे
पेरू आणला आहे आम्ही,
कितला दोन ना
आणले, फळं वगैरे आणले, तर आम्ही जरा खायला सुरुवात करतो.
आता आम्ही खातोय मस्तपैकी.
कुस्करलं कसं काय
केमला दोन.
मारुती मीठ नाही आणलं ना आमच्या.
कसं काय कसं काय असंच टाकून ठेवलाय
आता आम्हाला आमचा घाम चोळायला लागणार वाटतंय
हा
या पिशवीत नाही ठेवलं तू.
मिठासाठी.
ना पागाला का तर दोन गाड ना एका काय पुरणार मी याला.
मी याला धर. अरे दोन काय, अरे मारुती नंतर पाहिजे आपल्याला.
नंतर मग काय तू जरा
धुणार काय त्याला?
धूळ कशा पाहिजे यायला तर पाणी ना पुरणार.
धुवू नको तू. मक्यातली सुरी काढ.
मकन असं कुस्करलं असतील असं एकदम
मका मका ह्याच्यामध्ये आहेत
कोमजलं असतील ते बघ एकदम.
मग कोमजू दे.
घेतले का ह्यान किती पाना हॅपी बर्थडे
कशा पाहिजे कशा
पप्पाकडे केळीचं पाणी येते, केळीचं पाणी येते.
चवायचं पाहिजे.
आहे ना घातलं त्याच आहे ना, त्याचीच भाव केला ती.
नाही राहू दे तर राहू दे, तू हे कर तू
या मारुतीला फोन बघ, फोन बघ.
मारता डोंगर पण आला आमदारात नाही रे, व्यवस्थित मग काय
डोंगरा बिंगरा फोन नको तू का
मग काय
मग पण आणले आम्ही रे. विषय
धाव धाव.
हे बघ, ह्या
मस्तच आमचा आहे.
का
आमचा हे बघ
आमचा काय
बदलापूरचा खाना आहे.
हा त्या झाकून ठेव तुझं पहिला, त्या झाकून ठेव इकडे तिथं सरळ ठेव. हा ह्या कापतो पहिला. हात बघा दाखवा तुझं कसं येतं.
ऍक्च्युली खायला
हात धुवायला लागते मला, हात
हा हात धुवू
खायला जे आणलं होतं
धुवायला लागते.
नको, चांगलं आहे त्याच्याकडे तेच कापायला.
पेरू वगैरे, ऍक्च्युली इकडे माकड नाही, माकड दिसले नाहीत कुठे, त्याच्यामुळे
ह्याच्याकडे दे, माझ्याकडे दे, मी कापतो. हा डाव्या
तू बसा कुठला हातात धुतोस आणि आता हात कापतोय का तू?
डाव्या हातात.
<laughs> मिठाची गरजच नाही.
आणि सकाळी मी साबण पण नाही लावलाय, त्यामुळे तुम्हाला पेरूला मस्त चांगली टेस्ट लागेल. असं जर टाकलास ना मग संपलं तुझं आयुष्य. ते तिथं सिरीज ब्लॉक करून टाकतील ते लोक.
सेम जंगल आहे,
सेम जंगल आहे ना, जंगल आहे.
सेम जंगलच आहे बघ. नुसतं गवत आहे. चालायला फक्त वाटं ठेवले, बाकी काय नाही. आणि पावसाचे पाणी वाटतं त्यासाठी झाले वाट, बाकी माणसाने कोणी केले नाही वाटी, जनावरच आहे बघ.
जनावर आहेत आम्ही.
आता कुठे गडाचं टोक दिसतं आपल्याला, वरती बघा दिसतंय, तो इथे झेंडा आहे हे बघा. आणि इथं पोरं दिसत असेल, दिसत आहे ते बघा पोरं. इकडून असं जायचंय, असं असं पॅच करून इकडून इकडून जाऊन तिकडून. मला दिसतंय कॅमेरा ते एकदम छोटा, पण जवळ झालं तरी पण एक तास जाईल थांबत थांबत गेलो तर. आता खरी एकदम ट्रेकिंग चालू करायला सुरुवात झाली. बघा इथून जायचं आहे सेम असं जाऊन तिथं, इथून जाऊन तिथं झेंडा आहे तिथं जायचं आहे.
तुम्ही लोक व्हिडिओ यूट्यूबचे व्हिडिओ बघून येत असाल, इझी वगैरे आहे, एवढा इझी नाही आहे. हवा टायर झाली आमची,
पण 15 मिनिट लवकर पोहोचलं.
म्हणजे इझी आहे पण विषय असा आहे की ऊन आहे ना खूप लागते आणि पाणी मुबलक
अजून पोहोचलो कुठं आपण? 15 मिनिट अजून बाकी आहेत आपले. ते माझा फोटो दाखव.
तुम्ही पाटला नाही.
पाहिजे मेन म्हणजे. बाकी आहे ट्रेकिंग एवढी हार्ड नाही, फक्त थकवा खूप येतो उन्हातून, बाकी ते मस्त आहे.
पाटणा आला तर ते चांगलं आहे. चल सेंड एजरीमध्ये सेंड कर पटकन आता लगेच.
आणि एकदम आता वरती आलो, अजून 15 मिनिटाचं बाकी आहे.
एजरीमध्ये नाही, एजरीमध्ये गेलाय.
आणि जर समोरचा नजारा तुम्ही बघाल एकदम सुंदर दिसतोय.
अजूनच पैसा टाकायचा जाताना कोसला बिसला माणसांना एजरीमध्ये नाही गेला मारुती. हा
एकदा बोलला आता तिकडे कॅमेरा
पोरगा जायचं राहिलं जबरदस्ती नेतात कुठेतरी.
फायनली आम्ही गडाच्या आता वरती पोहोचलो, गडावरती पोहोचलेलो आहे. आता जवळजवळ वाजले 11:30. आम्ही चालू केलं तर 9:30च्या आसपास आणि आता वाजले 11:30, म्हणजे 2 तासाचं जवळजवळ रनिंग आहे. गणेश दरवाजा ते बोलतात की बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढे जात नाही आहे. तुम्हाला आता मी आजचा एरिया सर्व दाखवतो इथला महादरवाजा वगैरे पूर्ण असं आहे. आणि महादरवाजा इथून आहे. आता इथून पूर्ण पडक्या अवस्थे, पूर्ण म्हणजे गडाची पूर्ण हे लागले, नासधूस झाली सगळीकडे, पण म्हणजे सगळे पडलेलं आहे. म्हणजे हे पूर्ण महादरवाजा पहिला आहे. आम्ही तिकडून आता उलटं येणे आलो, खरं म्हणजे हा इथून आहे. आणि इथे थंड वारा एकदम थंड एकदम आहे. असं महादरवाजा, हे बघा तुम्हाला महादरवाजा दाखवतो.
तिथे उभा राहतो ना.
काय ह्या संपो चॉकलेट. अरे पागल तिच्यावर ठेवतोय. पाठीमागे ठेव.
इथे बघितलं तर बघा इथे कोरीव काम केलेलं आहे याच्यामध्ये.
पुढे जरा.
हे बघा इथे पाणी जाई थोडंसं गेलेलं आहे पावसाळ्यातून. आणि इथे पहिले कदाचित रक्षक आपले शिपाई आपले मावळे याच्यामध्ये राहत असतील एंट्रीसाठी. आणि इथमध्ये वाटतं इथे पण इथे पाणी थोडं चालू आहे हे बघा इथून वरती. पण आपल्या गड किल्ल्यांची पूर्णतः नासधूस आहे बघा, इथे सर्व पडलेलं आहे.
सो फायनली आम्ही आता रिटर्न आता खाली जातो आहे.
जातोय.
वरती आता असं म्हणजे फक्त बघणार की आपलं शिवलिंग आहे, महाराजांची मूर्ती आहे आणि स्टेसाठी तुम्ही येत असाल तो थोडंसं आहे, पण पाण्याची वगैरे सोय बऱ्यापैकी आहे. चला पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.